हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आपलं जमणार नाही. पावसाळ्याची ती जुनी दुपार अजूनही ओलसर आहे. अभिजीतच्या खिडकीतून चिरलेल्या ढगांमधून प्रकाश खाली उतरत होता आणि समोर बसलेल्या रुचाच्या चेहऱ्यावर येऊन थांबत होता. त्याच्याकडे पाहताना तिच्या डोळ्यांत काहीतरी घोंघावत होतं. अभिजीतला समजत नाही, पण जाणवत मात्र होतं. "अभि," रुचाने हलकेच सुरुवात केली. "हं." अभिजीत तिच्याकडे झुकला. "आपलं जमणार नाही." हे वाक्य ऐकून अभिजीत क्षणभर थिजून गेला. अर्धी दुनिया जणू त्याच्या पायाखालून सरकली. मनात एकच विचार, मी काय चूक केली? रुचाचे हात थरथरत होते, पण ती बोलत नव्हती. त्याला वाटलं ती त्याच्यावर नाराज आहे. कदाचित प्रेम संपलं असेल, कदाचित एखादा गैरसमज असेल किंवा दुसरं कोणी. "रुचा, काही झालं आहे का? मी काही चूक केली का?" त्याचा आवाज स्वतःलाच ओळखू येत नव्हता. रुचाने डोळे मिटले, दीर्घ श्वास घेतला आणि मग ती पुटपुटली, "तुझ्यामुळे नाही, तुझ्याशी काहीतरी प्रॉब्लेम नाही. पण तुझे घर, तिथलं वातावरण, मला शक्य नाही अभि." अभिजीत गोंधळला. "काय म्हणायचं आहे तुला?" रुचाचे शब्द हळूहळू स्पष्ट होत गेले. अभिजीतच्या घरात अनेकांना निदर्शनासही येत नसेल असं काहीतरी सतत घडत असे. त्याची आई कडक, सतत नियंत्रण ठेवणारी. प्रत्येक गोष्टीत शंका. कोणाशी बोललं, कुठे गेलास, का उशीर झाला, फोन का सायलेंट होता? इतके प्रश्न की श्वास रोखल्यासारखं वाटत असे. त्यांचे रोजचे किरकोळ वाद, कधी पैशावरून, कधी छोट्या गैरसमजांमुळे घरात सतत तणाव. घर म्हणजे घर नव्हतंच, एक दडपण, एक न संपणारी धुसफूस. रुचा तिथं पहिल्यांदा आली तेव्हा तिला ते काही विशेष जाणवलंच नाही. पण नंतर तिला जाणवलं, अभिजीतला आनंद देणारी व्यक्ती नव्हे, तर त्याची आई त्याचा श्वास नियंत्रित करतेय. रुचाला हे सगळं रोजच्या आयुष्यात पेलणं अशक्य होतं. "अभि, मी आयुष्यभर अशा तणावात राहू शकत नाही," ती शांतपणे म्हणाली. "मला तुझं घर, तिथल्या समस्या, त्यांना सामोरं जाण्याची ताकद. मला तुझ्याशी नाही, त्या वातावरणाशी लढावं लागेल आणि मी ते करू शकत नाही." अभिजीत निःशब्द.
त्याला पहिल्यांदाच समजलं, समस्या त्याच्यात नव्हती, त्याच्या आजूबाजूला होती. त्याच्या चेहऱ्यावर वेदना दिसल्या आणि ऋचाच्या डोळ्यांत पाणी आलं. "मला तुझा हात सोडायचा नाही अभि," ती दबक्या आवाजात म्हणाली. "पण माझं मन रोज थबकल्यासारखं होतंय." त्या दुपारी ऋचा तिथून गेली. पण अभिजीत मात्र स्थिर बसून राहिला. शब्दही न हलवता. रात्रभर त्याला झोप आली नाही. एक एक प्रसंग डोळ्यांसमोर फिरत होता. आईचा राग, ताण, नियंत्रण, भांडणं. हेच का माझं आयुष्य? आणि जर मीच यात श्वास घेऊ शकत नाही, तर दुसरी व्यक्ती कशी राहील? दुसऱ्या दिवशी अभिजीत उठला. निर्णय घेतलेला. तो आईजवळ गेला. आवाज शांत पण ठाम. "आई, मला तुझ्यावर प्रेम आहे. पण तुझ्या या वागण्यामुळे माझं आयुष्य थांबतंय. मला माझं जगणं, माझं नातं, माझं भविष्य स्वतः ठरवायचं आहे. मला स्वातंत्र्य हवंय." आई आश्चर्यचकित, दुखावलेली. पण पहिल्यांदाच तिच्या मुलाने आपला आवाज उचलला होता. बोलणं लांबलं. काही तास. काही राग, काही अश्रू. पण बरीच वर्षं दडवलेलं सत्य पहिल्यांदा बाहेर आलं. काही दिवसांतच वातावरण बदलायला लागलं. आईने स्वतःलाही विचार करण्यास भाग पाडलं. अभिजीतने स्वतःसाठी आणि नात्यासाठी सीमारेषा आखल्या. तो स्वतःला बदलू लागला, घराला बदलू लागला. हळूहळू घरात मोकळा श्वास दिसू लागला. एके दिवशी संध्याकाळी ऋचाच्या दारावर घंटी वाजली. ती बाहेर आली आणि अभिजीत समोर उभा होता. थोडा घाबरलेला, पण आत्मविश्वासाने भरलेला. "ऋचा." "हं." "त्या दिवशी तू म्हणालीस, तुझ्या घराच्या वातावरणाला मी सामोरं जाऊ शकत नाही." तो थोडा थांबला. "मी तुझ्याकडून लढण्याची अपेक्षा करत नव्हतो. ते माझं काम आहे. आता मी त्या वातावरणाला सामोरं जाण्याची ताकद शोधली आहे. बदलायला सुरुवात झाली आहे. मी हे सगळं तुझ्यासाठी नाही, आपल्यासाठी केलंय." ऋचा स्तब्ध. त्याच्या डोळ्यांतला प्रामाणिकपणा तिला स्पष्ट दिसत होता. अभिजीत पुढे म्हणाला, "आपलं जमणार नाही, हे मी मान्यच करणार नाही. फक्त तुला एवढं विचारायचं आहे, आता पुन्हा एकदा प्रयत्न करशील?" ऋचाच्या डोळ्यांत नकळत हसू आलं. तिने त्याचा हात हलकेच धरला. "हो अभि, आता आपलं नक्की जमेल." त्या संध्याकाळी दोघांची सावली रस्त्यावर लांब पसरत होती, जशी त्यांची नवीन सुरुवात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.